मंडळी, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री माझी ladki_bahin या योजनेच्या माध्यमातून सरकारने आता महिलांसाठी प्रत्येक महिन्याला 1500 रुपये देण्याची घोषणा केलेली होती. परंतु आता ह्या जो योजना होती या योजनेतून बऱ्याच महिला आता अपात्र ठरत आहेत, कारण बऱ्याच महिलांनी बोगस अर्ज भरलेले आहेत किंवा आपण असं म्हणू शकतो की महिलांनी जे हमीपत्र भरून दिलं होतं त्या हमीपत्रानुसार त्या महिला आता पात्र ठरत नाहीत. त्यामुळे जवळजवळ राज्यातील 5 लाख महिलांना याचा फटका बसणार आहे. आता या संदर्भातील सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता ही माहिती आपल्याला कुठून मिळाली आहे, तर स्वतः बालविकास महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी अशी माहिती आपल्या ट्विटरच्या माध्यमातून दिलेली आहे की ह्या योजनेचा लाभ आता जानेवारीपासून ज्या अपात्र महिला ठरलेत त्यांना मिळणार नाही किंवा त्यांना या योजनेतून काढून टाकण्यात आलेला आहे, अशी माहिती आता आपल्याला मिळत आहे. तर आपल्याला माहीत असेल की ही योजना चालू होत असताना आपल्याकडून प्रत्येक वेळी हमीपत्र लिहून घेतलं होतं, जसं की महाराष्ट्राचे रहिवासी असणं आवश्यक आहे आपण, किंवा राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित किंवा निराधार महिला, तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असं घेण्यात होतो. किमान वयाचे 21 वर्ष व 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत लाभार्थीचे स्वतःचे आधार लिंक बँक खाते असावे. लाभार्थीचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. तर आता सरकारनं काय केलं, ह्या सर्व गोष्टी चेक करायला सुरुवात केलेली आहे. आता या संदर्भात स्वतः मुख्य आपल्या मॅडम ज्या आहेत त्यांनी मंत्री जे आहे त्यांनी जे ट्विट केले ते स्वतः मी तुम्हाला दाखवत आहे आणि त्यानुसार आपण पाहणार आहोत की त्यांनी यामध्ये काय म्हटलेलं आहे. आता हे बघा, मी आपल्यासमोर आदिती तटकरे या नावाने ट्विटर अकाउंट आहे ते ओपन केलं आहे. मुख्यमंत्री माझी ladki_bahin योजना दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेतून वगळण्यात येत आहे, अशी माहिती इथं सांगण्यात येत आहे. अपात्र ठरण्यासाठी खालील लाभार्थ्याचे विवरण खालीलप्रमाणे आहे. एक, त्या महिलेने संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतला असेल. महिला 2,30,000 असणार आहेत तशा महिला, म्हणजे ज्यांनी की संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतलेला अशा 2,30,000 महिला. वय वर्षे 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला जे ते 1,10,000 महिला आहेत, ज्यांचं वय वर्षे 65 पेक्षा जास्त आहे तरीसुद्धा त्यांनी अर्ज भरलेले आहेत. कुटुंबातील सदस्याच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या आणि नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या किंवा स्वच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या 1,60,000 इथं महिला आहेत. अशा टोटल जर बघितलं आपण तर 5 लाख महिलांनी या योजनेतून आता अपात्र सरकारने ठरवण्यात येत आहे. तर सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी ladki_bahin योजनेचा लाभ देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, अशी सुद्धा त्यांनी ह्या ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. तर आता या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट मिळालेले आहे की ज्या महिला जसे की आपण जे हमीपत्र लिहून दिलेलं होतं त्यानुसार अपात्र ठरत आहेत त्यांना आता सरकार 1 जानेवारीपासून होणारे वितरण जे आहे ते देणार नाही किंवा जानेवारीचा महिन्याचा हप्ता जो आहे तो देणार नाही, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे.
आता बघा, ladki_bahin योजनेचा फॉर्म भरत असताना अशा प्रकारे फॉर्म आपल्याला देण्यात आलेला होता. फॉर्ममध्ये सर्व माहिती विचारून सगळ्यात खाली जर आपण गेलो तर इथं आपल्याला अर्जदाराचे हमीपत्र देण्यात आले होते. हमीपत्रात काय विचारले होतं? माझ्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नाही, माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे व रेशन कार्ड मध्ये प्रमाण उत्पन्नातून सूट देण्यात यावी, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, अशी सर्व इथं माहिती मागवण्यात आली होती किंवा हमीपत्र आपल्याकडून लिहून घेण्यात आलं. परंतु सरकारनं काय केलेलं आहे, आता स्क्रुटनी करायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे चेकिंग चालू केलेलं आहे. जसे की माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नावावर चारचाकी वाहन नाही, ट्रॅक्टर बघून, तर आता सर्व फोर व्हीलर चेक करायला सुरुवात केलेली आहे किंवा आयकर विभागाकडून आता माहिती घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यानुसार आता जर तुमचा पॅन कार्डवर जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त दिसत असेल तर अशा प्रकारे आता आपल्याकडून हे जी KYC करण्यात आलेली असेल, आपण प्रत्येकानंतर KYC केलीच असते, त्यामुळे आता बँकाकडून हा डेटा आधारच्या माध्यमातून किंवा पॅन कार्डच्या माध्यमातून घेण्यात येत आहे आणि त्यामुळे आता ही सर्व माहिती सरकार गोळा करत आहे आणि अशा प्रकारे लाडक्या बहिणींना आता या योजनेपासून अपात्र ठरण्याचा प्लॅन सरकार करत आहे किंवा केलेलं सुद्धा आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडतो की या योजनेमध्ये आतापर्यंत मिळालेल्या हप्त्याचं काय होणार? जसं तुम्हाला म्हटलं की आतापर्यंत दिलेल्या लाभाच्या बाबतीत सुद्धा आता मंत्री महोदय तटकरे मॅडम यांनी अशी माहिती दिली की मुख्यमंत्री माझी ladki_bahin योजना दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही कोणत्याही परिस्थितीत. आता जर लाभ आपल्याला दिला असेल तो वितरण तसंच राहणार आहे, आपल्याला कोणत्याही प्रकारे तो लाभ रिटर्न किंवा आपल्याला सरकार दंड वगैरे कोणताही करणार नाही. मुख्यमंत्री माझी ladki_bahin योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. जानेवारीपासून आतापर्यंत आपल्याला डिसेंबरचा हप्ता भेटलेला आहे. तथापि कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्याच्या खात्यातून यापूर्वी जमा करण्यात आलेली सन्मान निधी परत घेणे उचित ठरत नाही. त्यामुळेच कोणत्याही लाभार्थ्याच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै 2024 ते डिसेंबर 2024 देण्यात आलेला लाभ किंवा लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही याची नोंद घ्यावी अशी माहिती सुद्धा आता स्वतः मंत्री तटकरे यांनी दिलेली आहे. तर आता बऱ्यापैकी महिलांना असा प्रश्न होता की तुम्ही जर अपात्र ठरला असाल तरी सुद्धा काही विषय नाही आहे, आतापर्यंत दिलेले जे लाभ आहेत ते आपल्याला मिळालेलेच आहेत, ते सरकार रिटर्न घेणार नाही किंवा आपल्यावर कोणतीही फौजदारी किंवा इतर कोणतेही खटले सरकार घालणार नाही याची आपल्याला नोंद घ्यायचं आहे. तर लाडक्या बहिणींना सरकारने आता सर्वात मोठा धक्का दिलेला आहे आणि हमीपत्राची आता चेकिंग होत आहे किंवा स्क्रुटनी होत आहे, त्यानुसार जर आपण अपात्र ठरत असाल तर आपल्याकडून हे हप्ते जे मिळणार आहेत, 2100 हप्ता पुढचा असो किंवा 1500 हप्ते जे कंटिन्यू असणार आहेत ते आपल्याला मिळणार नाहीत. म्हणजेच लाडक्या बहीण योजनेतून आपण अपात्र ठरत आहात याची आपण नोंद घ्यायचं आहे. आतापर्यंत जवळजवळ 5 लाख महिला यासाठी अपात्र ठरलेल्याच आहेत. तर राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत धक्कादायक अशी बातमी आहे. आता बऱ्यापैकी ज्या महिला आहेत ते योजनेतून बाहेर पडायला सुरुवात झाली आहे आणि या हमीपत्रानुसार आपलं सुद्धा चेकिंग होणार आहे. त्यामुळे आपण एकदा बघायचं आहे की आपण हमीपत्रात काय लिहून दिलेलं आहे आणि जर आपण अशा प्रकारे ह्या योजनेचा लाभ घेत असाल तर नक्कीच आपल्याला पुन्हा एकदा रिव्ह्यू करावा लागेल किंवा आपण या योजनेतून अपात्र ठरू जाल आणि आपलं 1500 रुपयाचा जे हप्ता आहे तो बंद होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.